मित्रांनो, वृषभ, मिथुन, कन्या, सिंह, तूळ या 5 राशींसाठी 2023 या वर्षाचा शेवट गोड असणार आहे. आणि बाकीच्या राशींचं काय? त्यांच्यासाठी वर्षाचा शेवट कसा असणार आहे? त्यांच्यासाठी वर्षाचा शेवट कसाही असला तरी नवीन वर्ष चांगलं जावं यासाठी एक उपाय या वर्षाच्या शेवटी सगळ्याच राशीचे लोक करू शकतात. तो उपाय कोणता आहे ते सुद्धा आपण या व्हिडिओच्या शेवटी बघणार आहोत. पण त्याआधी बोलूया की या 5 राशींना लाभ काय होणार आहे. वर्षाच्या शेवटी त्यांना आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच या 5 राशींना भरघोस उत्पन्न सुद्धा मिळेल आणि करिअरमध्येही प्रगती होईल. आणखीन काय काय घडणार आहे त्यांच्या आयुष्यात, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, 2023 या वर्षाच्या समाप्तीपूर्वी शुक्रवारी गुरुपुष्य योग तयार होत आहे. गुरुपुष्य योग, आदित्य मंगल राजयोग आणि गजकेसरी योग या योगांसोबतच हे वर्ष वृषभ आणि सिंह या राशींसह 5 राशींना समृद्ध करेल. गुरुपुष्य योगात सोनं, चांदी, घर किंवा वाहन खरेदी करणं अत्यंत शुभ मानलं जातं. या दिवशी जी काही खरेदी केली जाते ती अनेक पटींनी लाभदायक ठरते. या गुरुपुष्य योगासोबतच गुरुग्रह प्रत्यक्ष मेष राशीत असल्यामुळे गजकेसरी योगही तयार होत आहे. या सर्व शुभ योगांच्या प्रभावामुळे वृषभ आणि सिंह राशींसह 5 राशी अशा आहेत ज्यांना वर्षाच्या शेवटी आर्थिक लाभ होण्याची दाट शक्यता आहे आणि नवीन वर्षाच्या सुरुवातीला सुद्धा त्यांना उत्पन्न वाढ, करिअरमध्ये प्रगती बघायला मिळेल. त्यामध्ये सगळ्यात पहिली रास आहे वृषभ रास. गुरुपुष्य योगाच्या शुभ प्रभावामुळे वर्षाच्या शेवटी तुम्हाला व्यवसायात भरघोस नफा मिळेल. नोकरदारांना उत्पन्नाचे इतर स्रोतही मिळतील. इतकंच नाही तर वर्षाच्या शेवटी तुम्हाला उपयोगी पडतील अशा लोकांशी तुमची भेट होऊ शकते. जर तुम्ही तुमच्या घरासाठी काही वस्तू किंवा सोनं चांदी खरेदी करण्याचा विचार करत असाल तर तुमच्यासाठी हा सर्वोत्तम काळ असेल. गुंतवणुकीच्या बाबतीतही तुम्हाला मोठा फायदा होईल. मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांना गुरुपुष्य योगाच्या शुभ प्रभावामुळे वर्षाच्या शेवटी धनाच्या बाबतीत प्रचंड लाभ होईल. नोकरी तसंच व्यवसाय किंवा तुमच्या उत्पन्नाच्या बाबतीत चांगली संधी मिळेल आणि तुम्हाला नशिबाची पूर्ण साथ मिळेल. जे अविवाहित आहेत त्यांच्यासाठी या वर्षाचा शेवट काही चांगल्या बातमीने होईल. ऑफिसमध्येही पदोन्नती, पगारवाढीची शक्यता आहे. सिंह रास. सिंह राशीच्या लोकांसाठी गुरुपुष्य योग वर्षाच्या शेवटी भाग्योदय करणारा ठरेल आणि तुम्हाला व्यवसायात नफा करून देईल. एकंदरीतच तुमची आर्थिक स्थिती उत्तम होईल. जे लोक दीर्घकाळ आजारी होते त्यांची प्रकृती पूर्वीपेक्षा चांगली असेल. तसंच गुंतवणुकीसाठी सुद्धा हा काळ चांगला आहे. यावेळी पैसे गुंतवल्यास नवीन वर्षात तुम्हाला चांगली परतफेड मिळू शकते.
आता वळूया कन्या राशीकडे. गुरुपुष्य योगाच्या प्रभावामुळे कन्या राशीच्या लोकांसाठी वर्षाचा शेवटचा काळ खूप छान असणार आहे. ऑफिसच्या कामात तुम्हाला चांगली मोठी जबाबदारी मिळू शकते आणि बॉस तुमच्यावर खूप खुशही असतील. तुम्हाला तुमच्या सहकाऱ्यांचेही पूर्ण सहकार्य मिळेल आणि सर्वजण तुमच्या कामाची प्रशंसा करतील. आर्थिक लाभाच्या दृष्टीनेही हा काळ तुमच्यासाठी चांगला आहे. कमी गुंतवणुकीत तुम्हाला चांगला नफा मिळेल. संततीकडूनही आनंद वार्ता समजतील. तूळ रास. तूळ राशीतील मालव्य राजयोग या राशीच्या लोकांना आर्थिक लाभ देईल आणि गुरुपुष्य योगाच्या प्रभावामुळे या राशीच्या लोकांना वर्षाच्या शेवटी थकबाकीत राहिलेले पैसे मिळू शकतील. नोकरी व्यवसायात या काळात काही चांगली बातमी मिळण्याची सुद्धा शक्यता आहे. तुम्हाला तुमच्या कामाच्या ठिकाणी उच्च स्थान मिळू शकतं. तसंच हे वर्ष तुमच्यासाठी वैयक्तिक संबंधांमध्ये जवळीक वाढवणारं असेल. तुम्हाला करिअरच्या बाबतीत काही चांगली संधी, चांगली बातमी सुद्धा मिळू शकते. आता बोलूया त्या राशींबद्दल ज्या राशींचं नाव या 5 राशींमध्ये नव्हतं. तसं तर हा उपाय सगळ्याच राशीची लोकं करू शकतात. हा उपाय तुम्हाला करायचा आहे 31 डिसेंबरच्या रात्री. 31 डिसेंबरच्या रात्री जर तुम्ही हा उपाय केला तर येणारं वर्ष 2024 हे तुमच्यासाठी चांगलं जाणार यात शंकाच नाही. उपाय काय करायचा आहे ते ऐका. तुम्ही 31 डिसेंबरच्या रात्री काय करता? तुम्ही म्हणाल हा काय विचारायचा प्रश्न झाला? अहो आम्ही मौज मजा मस्ती पार्टी करतो, दुसरं काय करणार आहे? पण जर तुम्हाला तुमचं येणारं वर्ष चांगलं जावं असं वाटत असेल तर तुम्हाला काय करायचंय, नवीन वर्षात पदार्पण करताना अर्थात 31 डिसेंबरच्या रात्री 12ला 5 कमी असताना तुम्हाला 1 2 3 4 हे काउंट न करता सरळ देवापुढे मांडी घालून बसायचं आहे आणि 5 मिनिटं तुमच्या इष्टदेवाचं नामस्मरण करायचं आहे. तुमचा जो कोणी देव असेल, तुम्ही ज्या कोणाला मानत असाल त्यांचं नामस्मरण करत करत तुम्हाला नवीन वर्षात पदार्पण करायचंय. देवाचं नाव घेत तुम्ही नवीन वर्षात पदार्पण केलं तर तुमच्या चिंता, तुमच्या व्यथा सगळं काही तो सांभाळणार आहे. हा उपाय दिसायला अगदी साधा आहे आणि 5 मिनिटात असं काय जग बदलणार आहे असंही तुम्हाला वाटू शकतं. पण मी काय म्हणते, 5 मिनिटं द्यायला काय हरकत आहे, देऊन बघा आणि तुमचा 2024चा अनुभव कसा असेल ते हवं तर वर्षभर डायरी लिहून लिहून बघा. पण कुठेतरी आपला पार्टीमध्ये वेळ वाया घालवण्यापेक्षा तुम्ही या प्रकारे ईश्वराचं नामस्मरण करत नवीन वर्षामध्ये पदार्पण केलं तर चांगल्या आणि सकारात्मक गोष्टी तुमच्या आयुष्यात घडतील यात काही शंकाच नाही. या वर्षाच्या शेवटी आणि नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच भरमसाठ फटाके फोडून ध्वनी प्रदूषण करण्यापेक्षा आणि हवेचं प्रदूषण करण्यापेक्षा तुमच्या मनातलं प्रदूषण दूर करा.
5-10 मिनिटं बसा शांत निवांत व तुम्ही वर्षभर काय केलंय ते आठवा. 2023 हे वर्ष तुमच्यासाठी कसं गेलं, काय चांगल्या गोष्टी घडल्या, काय वाईट गोष्टी घडल्या ते आठवा. तुम्ही 2023 मध्ये केलेल्या चुकांसाठी, अपराधांसाठी देवाकडे क्षमा मागा आणि मग देवाकडे प्रार्थना करा की येणाऱ्या वर्षामध्ये तरी त्या चुका तुमच्याकडनं होणार नाहीत याची दक्षता तुम्ही घेणार आहात, पण आशीर्वाद त्यासाठी ईश्वराचा हवा. या प्रकारे प्रार्थना तुम्ही देवाकडे करा. मन लावून तुमच्या 2023 या वर्षाचं अवलोकन करा आणि ईश्वराचं नामस्मरण करा. अगदी 10 ते 15 मिनिटं जरी तुम्ही हे केलं आणि शेवटची 5 मिनिटं ईश्वराचं नामस्मरण केलं तर बघा 2024 हे वर्ष तुम्ही चांगलं सजगपणे जगाल. नव्या दृष्टिकोनाने तुम्ही या 2024 वर्षाला सामोरे जाल. हा उपक्रम अगदी 10 ते 15 मिनिटाचा आहे. तो उपाय तुम्ही करून बघा, नक्कीच तुमच्या नवीन वर्षाची सुरुवात चांगली होईल. मित्रांनो, जे आमचे रेग्युलर व्ह्युअर आहेत, अर्थात जे नेहमी लोकमत भक्तीचे व्हिडिओ ऐकतात, त्यांना माहिती असेल की हा उपाय मी मागच्या वर्षीसुद्धा सांगितला होता. मागच्या वर्षी कोणी कोणी हा उपाय केला होता आणि तुम्हाला काय अनुभव आला तोही कमेंट बॉक्समध्ये लिहा, म्हणजे इतरांनाही त्यातून प्रेरणा मिळेल. बाकी येणाऱ्या नवीन वर्षामध्ये अर्थात 2024मध्ये आपल्या मनातील सगळे नकारात्मक विचार दूर करा आणि सकारात्मक दृष्टिकोनातनं नवीन दिवसाकडे बघा. नक्कीच तुम्हाला हे नवीन वर्ष चांगलं जाईल. आणि आत्तापर्यंत तुम्ही कुठलीही साधना उपासना केली नसेल तर नवीन वर्षामध्ये ती नक्की सुरू करा. संकट आल्यावर देवाचा धावा करण्यापेक्षा आधी देवाची उपासना केलेली असेल तर आपल्या संकटात देव नक्की धावून येतो. नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.